तर मंडळी बघू शकता फायनली लुक सोनूचा.
मला मारणार होता ना.
नाही. हाय मंडळी, तर बघू शकता बायकोची हेअरस्टाईल अशी बनवलेली आहे आम्ही. कारण अशी हेअरस्टाईल बनवण्याचं कारण असं असेल की नेक्स्ट मंथ म्हणजे येत्या 15 दिवसामध्ये आम्ही प्री वेडिंग शूट करायचं आमचं प्लॅन आहे, त्यामुळं अशी केस आम्ही केले आहेत. तर नक्की कमेंटमध्ये सांगा कसे झालेत ती. हाय गुड मॉर्निंग पब्लिक. तर चलो आज मी कुठे चाललो आहे, आज फर्स्ट टाईम तुम्हाला दाखवतो मी आज कुठे चाललो आहे. सकाळी सकाळी मॉर्निंगला जॉगिंगला. सो चलो मंडळी, सकाळी सकाळी असं थोडं धावलं ना, थोडंसं थोडं मूड फ्रेशच वाटतो, चांगलं पण वाटतं. थोडी थंडी आहे त्यामुळे हुडी घेतली मी, हुडी वेअर केले. सो चलो मंडळी, तरी मी दररोज डेली 4 किलोमीटर चालतो. चालतो मीन्स चालतो धावतो चालतो धावतो असंच 4 किलोमीटर मी करतो. तर थोडं मस्त फ्रेश फ्रेश वाटतं. आणि आज ब्लॉग करण्याचा हेतू असं आहे की आपल्याला जायचं थोडंसं बाहेर जायचं, आज थोडं बायकोला भेटायला पण जायचं आज आपल्याला. <clears throat> चला पटापटा उरकून घेतो तुम्ही आणि मग जातो. चलो तर हाय मंडळी, चला आता चाललो आता परत मागे घेऊन जात आता. पण एक सांगू का तुम्हाला, अशी चालण्यात मजा ना सकाळी सकाळी, ती मजा कुठंच नाही, कशातच नाही. कारण की आपल्या तब्येतीसाठी बॉडीसाठी चांगलंच आहे चालणं वगैरे. तर नक्कीच ट्राय करा चालायचं सर्वांनी, छान वाटतं मला तर, छान वाटतं, फ्रेश एकदम फ्रेश फ्रेश. चलो थोडा स्पीड फास्ट असतो कधी कधी, आता स्लो चालू आहे. तर आज थोडं लवकर जायचं मला, तर मी परत म्हणजे अर्ध्या वाटेतून मागे घेतलं, नाही तर दररोज मी जास्त चालतो, म्हणजे येऊन जाऊन असं तर 3च किलोमीटर चाललो आहे, 3 किलोमीटर चाललो. ते बघूया. Hi everyone, welcome back to another new vlog. सर्वांचे स्वागत आहे आपल्या अशाच काहीतरी नवीन व्हिडिओमध्ये. चला मंडळी, तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही खूप छान मस्त good good fit and fine असणार आहे. चलो मंडळी, गुड मॉर्निंग. चाललो आता मी, चाललो शॉपमध्ये चाललो आता, थोडं लेटच उरकलं, चाललो शॉपमध्ये आता. चलो आज दुपारी मला माझं बाहेर जाणं आहे, थोडंसं पनवेलपर्यंत जाणं आहे, तर तिकडे जाऊ शकतो, बघू नक्कीच ना. माझं एक मला जर कॉल आला तर मला तिकडे जावं लागेल. जस्ट आता चाललो शॉपमध्ये आणि जायचं म्हटलं तर दुपारून जायचं आपल्याला, तर बघू नक्कीच नाही, अजून कन्सिडर नाही झालं तर नंतर ठरवू आपण. तोपर्यंत आपला ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा आणि कसं कसं होते काय होतं ब्लॉगमध्ये ते पूर्ण पूर्ण बघण्याचा प्रयत्न करा, पूर्णपणे बघण्याचा प्रयत्न करा. कारण की जर मी चाललो आज पनवेलला तिकडे, तर आज तो ब्लॉग तुम्हाला काहीतरी नवीन तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे, काहीतरी युनिक नवीन, काहीतरी युनिक पण ॲज युजल असणार आहे, पण एक काहीतरी इंटरेस्टिंग गोष्ट काहीतरी असेलच तुम्हाला. नक्कीच तुम्ही तो बघा, तुम्ही स्किप न करता बघा. चलो पुढे थोडं सपोर्ट करा आपल्याला. चलो मंडळी, आता निघतो आता.
चलो गाडी घेतो आपली शाईन, निघतो आता, भेटू आपण शॉप. चला मस्त. आणि बघा तुम्ही एकनाथ शिंदे आपले बघू शकता तुम्ही, आपले महाराष्ट्राचे लाडके आणि गरिबांचे कैवारी कैवारी आपले एकनाथ शिंदे. तर त्यांनी ना काहीतरी खायला आणलं त्यांनी, तर तुम्ही बघू शकता हे काय मंडळी, कोण सांगू शकतो कसं कसं काय, तुम्हाला दाखवतोच मी. ॲक्च्युली कसं का असं म्हणजे का असं मेंदू का मेंदू, मेंदू वडा बोलतो. चला ठीक आहे, चालून जाईल. मेंदू वड्यासारखंच असते, तर त्याचं आयटम असतं बघा, त्याला आपे बोलतो, काय म्हणतो आपे. चला बघूया भावेश शांत. तर मंडळी चलो आता बघू कसं काय, थोडं काम पण उरकून घेतो, काही खायचं तर खाऊन घेऊ आपण. अलिबाग आणि पनवेल, पनवेल अलिबाग पनवेल हायवे. आता जस्ट आम्ही जिता सोडलाय आणि इथून अलिबाग का सॉरी पेण इथून काहीतरी समथिंग 4 का 5 किलोमीटर असेल अंदाजे, काय माहिती नाही. तर चलो मंडळी आता जाऊया आता पेणमध्ये. आता कशासाठी आलो, का आलो ते तुम्हाला समजेलच थोड्याच वेळात मध्ये, त्यासाठी तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू करा. चलो मंडळी बघूया आता आपण थोडा फ्रेश झालो होतं, फ्रेश म्हणजे पाणी वगैरे पाहिलं होतं आम्ही. आणि तुम्ही बघू शकता आपला मित्र आपल्याला जोड आलेला आहे, तर बघू शकता विजय भगत ऐकर आपल्या पब्लिकला. हां, तर आपला पार्टनर आलेला आहे, त्यालाच घेतला जोड आता. चलो मंडळी भेटू आता आपण थोड्याच वेळात. आणि कशासाठी काय चाललंय, कारण की ना आज आमचा पूर्ण दिवस पनवेलमध्येच गेला. सकाळी मी शॉपमध्ये गेलो होतो, शॉपमधून थोडं काम केलं आणि मग पनवेलला याच्यासोबत पनवेलला गेलो. पनवेलमध्ये पूर्णच्या पूर्ण दिवस गेला, खूप वेळ झाला, आता 4 वाजले आता. तर बघू आता नाश्ता वगैरे काय केलंच नसं, पूर्ण दिवस उपाशी आम्ही, आता काहीच खाल्लं नाही. तर जाऊ काहीतरी खाऊ नंतर आता. तर तुम्ही आता आम्ही कुठे चाललो, कशासाठी चाललंय कोणालाच माहिती नाही, काहीच माहिती नाही. त्यासाठी तुम्ही ब्लॉग आपला कंटिन्यू करा आणि समोर समोर बघा नक्कीच काय कसं काय, छोटीशी सरप्राईज आहे. आणि चला मी आता काय सध्या रिव्हील करत नाही, काय सांगतच नाही, तुम्ही स्वतः जाऊन तिकडे बघू शकता. चला तोपर्यंत बाय बाय, भेटू नंतर. किती टाइम लागेल तुझा? भारी रे गॉगल वाली, एकदम गॉगल विगल घालून खायला.
अरे काय करतो यार, करावं लागतं.
हा आमचा बघ कसा अवतार आहे, आम्हाला काय ना असंच आहे, आपण कसं पण जातो कुठे पण. ॲक्च्युली आता आम्ही चाललो बघा तुम्ही कुठे चाललो. मग भूक नाही लागली तुला?
अरे भूक लागली.
काय खाते, वडापाव का?
अरे तू देशील ते काय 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 इलाज नाही.
बघू आता समजेल पण.
एवढं लांब आलो थोडी वडापाव खाणार, एवढं लांब येऊन वडापाव थोडी खाणार, दुसरा काहीतरी दे बाबा.
हा खाऊ काहीतरी खाऊ, बघू. चल चल, मला पण भूक लागलं पटकन.
हॅलो.
चलो मंडळी आता त्याचं थोडं काम चालू आहे, तो बिझी आहे थोडासा, तर बसलो आता मी इथं. इथे गाड्यांचा आवाज खूप आहे हायवेला, गोवा हायवे ना, गोवा हायवे अलिबाग तिकडे काहीतरी आहे. इकडे काही जास्त आपण येत नाही, त्यामुळे इकडे काही माहिती नाही. चला आता निघू आता आपण, बघू तिकडे जाऊन काय आता. पण तरी मला आज घरी जायला खूप वेळ होणार आहे, कारण की ना 6, 7, 8, 8, 8:30 तरी, 8, 8:30 तरी होतील मला घरी जायला. बघू आता, चलो.
काय समजते नाही
चला मंडळी, आता हा रस्ता कुठे जातोय? हा इकडं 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 सरळ. हा वरती गेला, हा गेला, हा गेला वरती, तिकडे अलिबाग साईडला गेलं. आता आम्ही चाललो आतमध्ये, एंट्री गेले पेणमध्ये. Go to Pen but not Sasarwadi, just आता आपलं काम थोडंसं मार्केटमध्ये जाणार नाही आम्ही. मार्केटमध्ये थोडंसं काम आहे आमचं. काय गेलं आम्ही पेणला गेलो, त्यांचा पण अचानक कॉल आलाय मला, असं असं इथे आहे भेटलं या, असं असं आहे, आम्ही मग चाललोय अचानक न काय न प्लॅन करता डायरेक्टली चाललोय. हा मला पुढे पुढून घे. इथे आलो मी आता रेड रोजमध्ये. तर माझी बायको इथे ॲडमिट आहे आणि तुम्हाला दाखवू शकतो मी तिची चप्पल, छोटीशी चप्पल आहे, त्याच्यावरून ओळखलं मी तिला, त्याच्यावरून तिला ओळखलं का इथंच तीच असणार आहे. छोटीशी चप्पल आहे तिची, मी ओळखलं तीच. मार्केटमध्येच फिरतो आता आम्ही, तर तुम्हाला दाखवतो तर काय घ्यायला आलो आम्ही इथे टाइमपास. भावाला भूक लागली थोडीशी, तर आलो चटपटीत मस्त भेल खातो सध्या. भेल आवडते, चलो भेल मस्त. तर मंडळी कमेंट करा कोणाकोणाला भेल आवडते. मला तर आवडते, मी खातो कधी पण भेल. टाका भरपूर टाका मस्त खायला द्या, भरपूर टाका, एकच एकच चमचा द्या बस, मस्त खुश.
नाही, एकच चमचा दे, एकच चमचा दे.
चलो भैया विजय घ्या. चलो मंडळी
दोन तीन शेंगदाणे दे ना इकडं. पैसे दिले.
देतो. चला मंडळी, मस्त फुल बिर्याणी मागवलेली आहे, चिकन बिर्याणी. आणि माझं खाणं बघू शकता वेल, आपण व्हेजिटेरियन ना, नॉनव्हेज खात ना आपण, ते काय भेटेल ते खातो आपण कुठे पण मस्त. आपल्या काय टोचण्याचंच खायचं यार. ते मस्त स्पायसी स्पायसी तिखट तिखट आहे. ते काय लागलं बरं बरं, तुला असं वाटतं अख्खी एकदम खावा ना सगळी.
असं काही नाही, आज खाणार.
मग काय बरं, घे खाऊन घे खाऊन घे. आमचं प्री वेडिंगसाठी खास चालू आहे सगळे प्लॅनिंग. नंतर कोणी नाही पाहिलं तरी चालेल आम्हाला, नाही का? काय कसं ना नाही बघितलं. इकडे बघ. बरं, असं आहे का? कसं कसं कसं? फिरसे फिरसे कसे वाटते, कसे दिसते बोल. जाऊ घरी का मग? मग उद्या परवा येईल मग परत. परवा येणार असेल ना? मित्र थांबलाय गावातला. टाईम आहे ना परत जायला.
10 मिनिटं.
काय काय झालं? कसं वाटतं आता? किती वेळ बसले तू आता इथेशी सकाळपासून?
12 वाजल्यापासून.
12 वाजल्यापासून बसले तर कंटाळा ना तुला? खूप कंटाळा आला ना? अगं मी किती वेळ थांबलो इथं. नशीब बनवायला गेलो तर आमचं काम होतं म्हणून, तर मी कंटाळा आला, कंटाळला असतो तुझे. हा का? काय करते आता ते? बघ कशी दिसते. हाय तर करू एवढीशीच आहे. हा काय काय
हे बघा सुपरमॅन.
काय
सुपरमॅन.
सुपरमॅन का? सुपरमॅन काय? हा बरं, मला टाईम होईल परत 9 वाजले घरी जायला. राहू का? काय का?
मंडळी बघू शकता माझी बायको म्हातारी झालेली. हा केस पांढरी, काय केस पांढरी, ओ my God, काय झालं केसांना? हा भाऊ घेतो आमची मजा दोघांची.
मी नाही घेते माझी.
नाही <clears throat> तर ना तिचे काय आपण कशाला आलतो,
कशाला होते?
<clears throat> हिचं केस स्मूथनिंग करायचे होते, स्ट्रेटनिंग करायचे होते, त्यासाठी आलेलो होतो मी. स्मूथनिंग काय स्मूथनिंग करायची होती केसांची. आता आमचं प्री वेडिंगचं प्लॅन आहे, प्री वेडिंगसाठी याचं केस करायचं होतं, स्मूथनिंग करायची होती. तर त्यांनी मला अचानक कॉल केला, आज जाणार आहे जाणार आहे. मी पण तिकडे गेलो होतो, मग त्यामुळे आलो इकडे मी लगेच. असंच असंच वाया पनवेल नाही कुठं वाया हो वाया मोपाडावरून आलो इकडे तिला भेटायला.
वाया मो पडा.
बोललो चला आलो एवढं इकडे तर पण पनवेलपर्यंत आलो होतोच, जाऊन ये भेटून ये तेवढंच. काय खायचं तुला? काय खायचं होतं? हां भूक नाही लागली? जवळ ये ना. नाही काय आणलं
तुम्ही मला मारणार होता ना?
नाही. नाही काय नाही, तुला काय खायचं का? भूक लागली तुला? काय आणू का? पाणी घेतले मग नको आणू, काहीच नको आणू. तुला सांगितलं नाही का तुला?
हम्म?
तुला बोलतो पाणी काय कर बॉटल थोडीशी ना, थोडीशी ना म्हातारी बाई.
हम्म.
हा
ब्युटी पार्लर ॲडव्हान्स क्लासेस.
तुला ना क्लास येतो मला सवय विसरायची भीती वाटत. आई शपथ, आता मोबाईल विसरलो असतो तुझा मी. गेले असते 12,000 रुपये, 12 का 15,000 रुपये, 25,000 का?
25.
आई शपथ. अरे काय आलं माहिती आहे का, याचा मोबाईल माझ्याकडे होता ना, तर मी तिथे ठेवला होता. माझे दोन्ही मोबाईल होते, हातले ठेवला होता. नशीब तू उचलला, 25,000 गेले असते. माझ्या साखरपुडा लग्न व्हायला ना चायनाचा सासरा.
अजून घरी बसली असते.
हा.
मग कुठला पाहिजे तुला? हा काय काय कुठला नुसती बघ आता स्ट्रेटनिंग केली ना, कसं इकडं ना विजय, नुसतं असं कसं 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 नुसतं असं. मला भूक लागले, काय जाणार खाऊ का?
काय?
मला खाऊ काय जाणार सांग, मला भूक लागलेलं.
वडा.
वडापाव का? मग बघतो वडापाव.
वडा आवडतो ना?
ए मला वडापाव आवडतो अरे.
तसं नाही आता.
अरे काय बाईने बिर्याणी खाल्ली, हं मी खाल्ली भेल.
काय खाली?
भेल. मला व्हेजमध्ये काय खाणार म्हणजे अजून?
शेवपुरी.
व्हेज. व्हेज बिर्याणी पण.
नाही भेटलं तिथे नव्हती, तिथे नव्हती ना, इथे बाजूलाच नाक्यावर कोपऱ्यातला आंबेडकर पुतळ्याच्या बाजूला.
कुठं कुठं येते?
गाईज बघू शकता, बोलता चालता चालता लगेच माझी बायको चिडली, लगेच माझ्यावर लगेच रागवले ना. हा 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 कर हा कर, इकडे बघ, बघू मागची लेंथ कशी केसांची बघू तिचा. आता तिसरी सेकंड थर्ड स्टेप आहे ना, तिसरी स्टेप आहे आता ही. सेकंड झाली, फर्स्ट पण झालेली आहे. आता तिसरा टच आता वॉश केला का परत परत त्यांना हे करणार आणि होणार मस्त मस्त प्री वेडिंगसाठी रेडी मस्त. इथे बघ आता माझ्याकडे बघ आता, स्माईल थोडीशी आता नंतर होईल तुला. हा लय मार्क असेल, लय मार्क असेल तुला.
पचका तुमचा.
काय नाही काय नाही काय नाही, हे गाल आहेत ना असं आता धरेल ना, असं धरेल ना, मस्त दिसतं ना आता. केस गेलं कशी वाटेल तू, कशी दिसते कशी तू दाखव ना.
कशी तेच बघ.
तर मंडळी बघू शकता फायनली लुक सोनूचा मस्त झाला आता केस. तुमच्यावर जीव आहे माझा, म्हणतात तुम्ही अजून आले नाही ते, इथे येऊन पण होत नाही. हा इथे बघ, इथे बघ, शाबास गड खाल्लं बाबू.
इकडे या.
आता कसली शायनिंग मारायला नाही नुसती.
हो म्हणजे काय, मारायलाच पाहिजे काय.
एवढी घाई का केली आम्ही. आता 1 तारखेला गणपती बाप्पा येतील ना.
सांगा तुम्ही, आपण करू कमी, म्हणजे असं काही नाही.
नक्कीच नक्कीच,
फक्त कसं होतं, सगळं घेऊन यावं लागतं हो.
बरोबर आहे. एवढं असं ना तुमची व्हॅनिटी असेल ना पूर्ण.
असं आहे, सगळंच असतं पूर्ण, म्हणजे हेअर्स आणि ह्याचं खूप काही असतं.
समजलं समजलं. हाय त्रास आहे ना भाऊ, पैसा पाहिजे ना तसं.
हां म्हणजे म्हणजे ते असं नाही ना काय तेच.
मस्त आले पण छान झाले आता, पैसा वसूल नाही का सोना. आता नुसती कशी दिसते, कशी आता
चल आपण वरती फोटो घेऊया. चल. हॅलो, हा बोला.
काय
आहे बघा. किती काम झालं तेव्हा कॉल कर व्हिडिओ.
How long can you hold onto your breath for? It's been too long now, I think that I'm bored. I second guess you, I second guess me, I second guess them. Don't second guess we live in the moment, 'cause we are so free.
मस्त आहे ना? इथे घेतलं.
And in this moment, life is like a dream. Live in the moment, 'cause we are so free. And in this moment, life is like a dream. So come a little closer, but don't hold your breath.
Silence in the background, violence in your eyes now. Remember that time you gave your heart to me. Remember that time when life was like a dream.
You know what I know. You know what I know. I need to hold you close to me.
अवरीश काय म्हणताय, कसं दिसतंय ते? तर बघू शकता झाले फायनली केस रेडी टू काय कशाला आपण प्री वेडिंग शूटला रेडी झालेलो आहेत आम्ही. मस्त आलेत केस आता. तर फायनल झालेला आहे आता केस. कसं वाटतं तुला केस? छान वाटत ना? चलो बघू शकतो नवीन लुक आमचा. हा कसं वाटतंय? कॅमेऱ्यामध्ये बघ.
कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा.
तर मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा कसं कसं झालं लुक आमचा आणि कसं वाटतं ते. दोघे जण. हा
अरे भरपूर टाइम होईल घरी जायला.
नाही जाऊ, हळूहळू जाऊ आपण. नाही का बाबू?
नका नका, भरपूर टाइम झाला.
नाही नको नको.
मी पण कामावरून मी कणकवलीतून चौकला आलो बघ, चौकवरून मग येतो सोबत इकडे आलो.
मग.
बॅग वगैरे आता सोडली, आता माहिती चौकला आहे ना. सावकाश जा. हा.